राज्यभरात पोलीस ठाणी, शासकीय कार्यालयात सीसीटीव्ही लावण्याचे बंधन घालण्यात आले होते. त्याचे काम पूर्ण झाले आहे का? खासगी आस्थापनांवर सीसीटीव्ही आहेत, परंतु अनेकदा यातील फुटेज सोशल मीडियावर व्हायरल केले जाते. अशा व्हिडिओतून अनेकदा बदनामीचे प्रकार घडले आहेत. यावर नियंत्रणासाठी कोणते धोरण ठरवले जाणार आहे का, असा सवाल आमदार satej patil यांनी अधिवेशनामध्ये उपस्थित केला. पाश्चात्य देशांत सीसीटीव्ही नियंत्रण स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आहे. तशाच प्रकारे पोलिसांऐवजी महानगरपालिकेकडे ही आस्थापना देता येईल का, जेणेकरून त्यांचे जतन दीर्घकाळ होईल, असेही पाटील यांनी सुचवले. याला उत्तर देताना मंत्री पंकज भोयर यांनी खासगी आस्थापनेतील व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायरल करण्याबाबत काहीतरी धोरण त्या ठिकाणी ठरवले गेले पाहिजे हे मान्य केले. अशी माहिती गृह विभागाला किंवा आपत्ती व्यवस्थापनावेळी उपयोगी पडू शकते. यासाठी अशा रेकॉर्डिंगचे जतन चांगल्या प्रकारे करणे, व्हिडिओ व्हायरल करून होणारी बदनामी रोखण्यासाठीचे धोरण येणाऱ्या अधिवेशनाच्या आधी मांडले जाईल, असे आश्वासन दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.